प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 14 एप्रिलच्या भागामध्ये मालिका एका पॉझिटिव्ह वळणावरती येताना आपल्याला दिसणार आहे आणि या सगळ्यामध्ये प्रेग्नन्सीचं सत्यसुद्धा उघडकीला येणार आणि सागर आणि मुक्ता एक नवरा बायको या नात्याने एकत्र आल्यानंतर महत्त्वाचं जे काही घडणार ते या सगळ्यामध्ये समजणार आणि सागरला असा काही आनंद होणार आहे की या सगळ्यामध्ये आता मालिका एकदम पॉझिटिव्ह होणार. 14 एप्रिलच्या भागामध्ये सगळ्या बायकांच्या समोर आता इकडे सागर सांगायला लागतो की हे बघा, ही आहे आई, म्हणजे आत्तापर्यंत आदित्य हवे आदित्य हवे म्हणून मी जीव देण्याचा प्रयत्न करते, तीच बाई आता मुक्ताने तिला सांगितलं की या सगळ्यामध्ये स्टुलाचा पाय कापते तर खाली उतरली, हिला आदित्य वगैरे काही नको आहे, हिने आत्तापर्यंत फक्त आम्हाला त्रास देण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. मग महिला मुक्ती संघटनेच्या बायका सुद्धा पेटून उठतात आणि सावनी, तुझ्या नादी लागून आम्ही सुद्धा खोट्याच्या इकडे आहारी गेलेलो आहोत, यापुढे जर का तू आम्हाला फोन केलास ना मदतीसाठी तर गाठ माझ्याशी आहे, यापुढे जर का आमच्या इथे काही खोटं बोलण्याचा प्रयत्न केलास तर मात्र तुला उभी आडवी आम्हीच सोलून काढू आणि आम्हाला यापुढे मदतीला अजिबात बोलवायचं नाही, असं म्हणत इकडे आता त्या बायका सावनीला चांगलीच धमकी देतात आणि तिकडून निघून जातात. सावनी त्यांना सांगायचा प्रयत्न करते पण त्या काही ऐकत नाहीत. त्यावरती मुक्ता म्हणते, बघितलंस ना सावनी, यापुढे जर का आदित्य आणि सई यांच्याकडे मान उलटी करून बघण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी गाठ माझ्याशी आहे. यावरती चिडलेली सावनी मुक्ताच्या अंगावरती हात उचलायला जाते. तिची इतकी हिंमत की इतकं सगळं होऊन सुद्धा ती मुक्ताच्या अंगावरती ज्या वेळेला हात उचलायला येते तेव्हा मुक्ता म्हणते, खबरदार, यापुढे माझं कुटुंब, माझी फॅमिली, माझा सई, माझा आदित्य यांच्याकडे तोंडवरती करून बघण्याचा प्रयत्न केलास ना सावनी तर, असं म्हणत सावनीचा हात पिरगळत ती सांगते, आत्ता मगाशी ज्या कोयत्याने स्टुलाचे पाय कापले ना त्याच कोयत्याने तुझी उभी आडवी खांडोळी करायला मी कमी करणार नाहीये. मग एक एक करत सगळंच आता कोळी कुटुंब तिच्या भोवती गोळा होतं आणि सावनी, तुझा खेळ संपलाय, पुन्हा पुन्हा या सगळ्यामध्ये आता जर का आमच्या कुटुंबामध्ये शिरण्याचा किंवा आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करशील ना तर गाठ आमच्याशी आहे, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता सावनीला बरोबर अद्दल घडवून सगळेजण घरी आलेले असतात. बरं, घरी आल्यावरती चर्चांना एकच विषय असतो, तो म्हणजे सावनीचा झालेला पचका. आणि त्याचमध्ये आता आनंदाच्या भरामध्ये दोघं जण म्हणजे आता इकडे लकी आणि स्वाती हे ॲक्टिंग करत असतात. लकी बनलेला असतो ते म्हणजे सावनी आणि इकडे मुक्ता असते ती असते स्वाती. हातामध्ये लाटणं घेऊन आता इकडे सावनीची ॲक्टिंग करत लकी म्हणायला लागतो की नाही नाही, मला जीव द्यायचा आहे, मला आदित्य द्या नाही तर मी जीव देणार, असं म्हणत आता इकडे असताना इकडे आता स्वाती सांगायला लागते, काय तुला आधी हवाय घे 60, काय तुला सई हवे घे 60, असं म्हणत तुलाचा पाय कापून टाकलाय.
आता आता दे जीव. नाही नाही, मला नाही मरायचं आहे, नाही नाही, मला नाही मरायचं आहे, मला वाचवा, मला वाचवा. यावरती मुक्ता सांगायला लागते, म्हणजे स्वाती सांगायला लागते, का तुला आधी हवाय ना, आधी नाही मिळाला तर जीव देणार आहेस ना, घे साठ, असं म्हणत इकडे आता दोघांची ऍक्टिंग चालू असते आणि घरातले सगळेजण खो खो हसत असतात. त्यावरती सावनी म्हणते, नाही मला जीव नाही द्यायचा आहे, मला जीव नाही द्यायचा आहे. ही सगळी ऍक्टिंग चालू असते. बरं, आता ही सगळी ऍक्टिंग चालू असताना या सगळ्यामध्ये इकडे लगेचच इंद्राचं लोणचं बनवण्याचं काम चालू असतं आणि त्यावेळेला इकडे आता मिहिका हे सगळं पाहत असते आणि त्याच वेळेला ती लोणच्याची म्हणजेच आंब्याची एक फोड घेऊन खायला लागते. तितक्यात मुक्ता हे पाहते आणि तिला माहिती असतं की मिहिकाला या सगळ्यामध्ये आता आंबा ही गोष्ट आवडतच नाहीये. मग आंबा ही गोष्ट आवडत नाही कच्चा, तर ती का आंबा खातीये? म्हणून ती म्हणते, मिहिका तू का कच्ची कैरी खातेस? त्यावरती इंद्रा म्हणते, अगं वाटलं असेल तिला कापल्यावरती इच्छा होते कैरी खायची. त्यावरती मुक्ता म्हणते, नाही पण तिला कैरी अजिबात आवडत नाही हो, म्हणून मी म्हटलं. यावरती इंद्रा म्हणते, असू दे की, खाऊ दे की, असं म्हणत इंद्रा तिला काही बोलत नाही. पण इकडे आता मुक्ताच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार येतात. तोपर्यंत सावनी घरी आलेली असते, म्हणजे ती ॲक्च्युली हर्षच्या घरी आलेली असते आणि हर्षच्या घरी आल्यावरती तिकडे असलेला मोठा फ्लॉवर पॉट असा खाली फेकून देते आणि खूप चिडलेली असते. घडलेला सगळा प्रकार इकडे आता हर्षला समजलेला असतो. ज्या वेळेला हर्षला सगळा घडलेला प्रकार समजतो त्यावेळेला तो घरी येतो आणि सावनी काय चाललंय, हा फ्लॉवर पॉट असा खाली का फेकून दिलेला आहेस असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, काही नाहीये, माझं डोकं फिरलंय. यावरती आता हर्ष म्हणायला लागतो, तुझं डोकं फिरलं असलं तरी इतका महागातला फ्लॉवर पॉट खाली फेकून द्यायची तुला काय गरज पडले असं म्हटल्यावरती ती सांगते, काही गरज पडली नाहीये मला, असू दे कितीही महागातला, मला नाही फरक पडत असं म्हटल्यावरती आता इकडे हर्ष चिडतो, दोन पैसे कमवायची अक्कल नाही आणि इतका मोठा फ्लॉवर पॉट फेकून द्यायची हिंमत कशी झाली तुझी. यावरती मग आता ती सांगायला लागते, किती किंमत आहे या फ्लॉवर पॉटची, बोल किती किंमत आहे या फ्लॉवर पॉटची, आत्ताच्या आत्ता मी तुला पैसे देऊन टाकते असं म्हटल्यावरती हर्ष म्हणतो, का ग, आत्तापर्यंत ज्याच्या जीवावरती उडत होतीस त्या सागरने तुला पैसे देणं बंद केलेलं आहे. त्यानंतर सईला वेठीला धरून सईकडून तू मॉडेलिंग करून घेत होतीस, सईकडून मॉडेलिंग करून घेत असताना सुद्धा या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे तू फेल ठरलेली आहेस. कोणाच्या पैशाच्या जीवावरती तू आता हे करते आहेस, त्यामुळे तुझ्या हातात काही नाहीये सावनी, तू आता कफल्लक झालेली आहेस. आणि या सगळ्यामध्ये आदित्यची कस्टडी सागरकडे गेलेली आहे. बरं, आता आदित्यची कस्टडी फक्त सागरकडे गेली असली ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये ती सागरकडे नाही गेले, ती कस्टडी मुक्ताकडे सुद्धा गेलेली आहे. ही गोष्ट लक्षात घे, तू पूर्णपणे हरलेली आहेस आणि या सगळ्यामध्ये हरून आता तुझा काहीही उपयोग नाहीये. यावरती सावनी म्हणते, खबरदार, मी अजूनही हरलेली नाहीये.
ह्या सावनीकडे अजूनही ताकद आहे, मी त्या मुक्ता आणि सागरला रस्त्यावरती आणेन. हर्ष म्हणतो तू काही करू शकत नाहीयेस, मुळातच आता तुझ्या हातातच काही राहिलेलं नाहीये. जर का ही कस्टडी तुझ्या हातातून निघून गेलेली आहे तर तू कशा पद्धतीने पुढचा डाव खेळणार आहेस? आदित्यने स्वतः तुझ्या सोबत राहायला नकार दिलाय. आदित्यने स्वतः त्या बायकांना सांगितलेलं आहे की त्याला तुझ्यासोबत राहायचं नाहीये. जर हे का असं असेल तर या सगळ्यामध्ये आता तुला या सगळ्यामध्ये माघार घ्यायलाच पाहिजे. यावरती सावनी म्हणते नाही, अजूनही मला विश्वास आहे की या सगळ्यामध्ये आदित्य माझ्याकडे येईल. यावरती हर्ष म्हणतो ते कसं काय, तुझ्याकडे थोडी आदित्य येणार आहे. त्यावरती ती सांगते हो, मला खात्री आहे की या सगळ्यामध्ये आदित्य माझ्याकडे नक्की येईल, तू बघशीलच मी आता काय करते ते. असं म्हणत आता इकडे सावनीच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडा प्लॅन चालू असतो आणि सावनी ताबडतोब कॉल करते. या सगळ्यामध्ये आता सावनीने कॉल केल्यावरती आता इकडे तिचं काहीतरी सूत्र चालू होतात आणि या सगळ्यामध्ये इकडे मिहीर आता एक चिठ्ठी लिहित बसलेला असतो. तो विचार करतो की कोमल आत्ता कुठे माझ्यावरती विश्वास ठेवायला लागलेली आहे आणि मिहिकाच्या प्रेग्नन्सीबद्दलचं जे सत्य मला समजलंय ते सत्य तिला सांगणं गरजेचं आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता हे सत्य तिच्यापर्यंत पोहोचलंच पाहिजे. माझी हिंमत होत नाहीये की मी या सगळ्यामध्ये आता हे सत्य तिला सांगेन, पण त्यासाठी मी चिठ्ठी लिहितो. मी चिठ्ठी लिहून या सगळ्यामध्ये आता तिला माझ्या मनातलं सत्य आता सांगतो. असं म्हणत तो चिठ्ठी लिहायला लागतो. तो ज्या वेळेला चिठ्ठी लिहित असतो त्यावेळेला त्याला आता मिहिकाचा चेहरा सुद्धा आठवतो की हे बाळ न हर्षचं नाहीये, हे बाळ तुझं आहे मिहीर. मग त्याची मनस्थिती एकदम खराब होते. नक्की आता साथ तो कुणाची द्यायची त्याला काहीच कळत नसतं. मिहिकाची साथ द्यायची आहे की आपण कोमलला या सगळ्यामध्ये सावरायचं आहे. काहीही झालं तरी सत्य सांगता आलंच पाहिजे असा विचार करत आता तो ती चिठ्ठी लिहितो की मिहिकाच्या पोटामध्ये माझं बाळ आहे हे सत्य लिहून तो आता ड्रेसिंग टेबलच्या इथे ठेवतो. इकडे आता आदित्य आणि सई आपल्या रूममध्ये असतात आणि त्यावेळेला सई सांगत असते, आदी दादा हे काय, तू इकडे खेळण्यांचा जो काही ड्रॉवर आहे ना त्याच्यामध्ये सगळे तुझेच खेळणे ठेवलेत, मग मी माझी ह्या डॉल्स कुठे ठेवायच्या आहेत? यावरती आता इकडे आदित्य म्हणतो मग काय करू मी? सई सांगते ते काही नाही, तुझ्या ह्या बॅट वगैरे सगळ्या काढ, मी इथे माझ्या डॉल्स वगैरे ठेवणार आहे. आदित्य बिचारा निमूटपणे त्याच्या हातला बॅट्स वगैरे काढतो आणि तिकडे सईला डॉल ठेवायला जागा देतो. त्याच वेळेला मग आता ही सगळी गंमत मुक्ता पाहत असते आणि त्यावरती मुक्ता येते आणि आधी तू का तुझ्या बॅट्स वगैरे काढल्यास असं आधीला म्हणायला लागते. आधी हसत असं सांगायला लागतो काही नाही, सईला या सगळ्यामध्ये हा ड्रॉवर रिकामा करून हवा होता ना म्हणून मी फक्त तिच्यासाठी हे रिकामं केलं. यावरती मग आता मुक्ता सांगायला लागते मी बघते ना मगापासून ती जे काही बोलते त्याच्या होला तू हो करत चाललेला आहेस, इतकं तिचे लाड करू नकोस किंवा इतकं तिला शेफारून ठेवू नकोस की या सगळ्यामध्ये आता ती शेफारून जाईल. म्हणजे तू या सगळ्यामध्ये तिचे इतके लाड का करतोयस? तू दादा आहेस ना तिचा, जरा दादागिरी दाखव की. यावरती सई म्हणते, मुक्ताई काय बोलतेस, मी कुठे दादागिरी केली? मी या सगळ्यामध्ये फक्त आता मला खेळणी ठेवायला जागा मागत होते. यावरती मुक्ता म्हणते, मग काय, तिने या सगळ्यामध्ये आता त्यांनी लगेच तुला जागा करून दिली ना, अशी दादागिरी नाही करायची. आदित्य तुझं सगळं ऐकू नकोस. यावरती मग आता इकडे सई सांगायला लागते, ठीक आहे आधी दादा, आपण एक काम करूया, ही शेल्फ आहे ना, ही शेल्फ आपण अर्धी अर्धी घेऊया, अर्ध्या ठिकाणी तुझी खेळणी बॅट वगैरे ठेव, अर्ध्या ठिकाणी माझ्या डॉल्स वगैरे ठेवेन, चालेल? यावरती मग आता मुक्ता सांगायला लागते, गोड आहे हो माझी मुलगी, असं म्हणत ती आता सईला जवळ घेते आणि त्या दोघांशी गप्पा मारत असताना अचानकपणे तिकडे आता सागर येतो आणि सागर आल्यावरती या सगळ्यामध्ये आता सागर मुक्ताच्या तोंडावरती हात ठेवतो. मुक्ताच्या तोंडावरती हात ठेवल्यावरती सागर तिला तिकडून घेऊन जातो आणि त्यानंतर तो म्हणतो, जरा मुलगा मुलगी याच्यानंतर नवऱ्याकडे तरी लक्ष द्या, नवरा तुमचा कुठे आहे, काय करतोय, बायकोची गरज आहे नाही आहे हे काही बघायचं नाहीच ना तुम्हाला. नवरा बिचारा एकटा आपला इकडे आहे आणि बायकोचं काही वेगळंच चालू आहे. असं म्हटल्यावरती मग आता मुक्ता म्हणते, मग नवऱ्याची काय इच्छा आहे? त्यावरती सागर म्हणतो, नवऱ्याला सुद्धा जरा वेळ द्यावा एवढीच नवऱ्याची इच्छा आहे, पण नाही बायकोचं काय चाललंय. यावरती तो आता मुक्ताला धरून ठेवतो. ज्या वेळेला तो मुक्ताला धरून ठेवतो त्यावेळेला मुक्ता म्हणते, सागर मला जाऊ दे ना, उगाचच या सगळ्यामध्ये तुम्ही मला अडवून ठेवलेत. यावरती सागर म्हणतो, नाही, काहीही झालं ना तरी या वेळेला मी तुम्हाला सोडणारच नाहीये. प्रत्येक वेळेला मम्मी आली, प्रत्येक वेळेला स्वातीताई आली, आज काय हे झालं, उद्या काय ते झालं, आज काय आदित्यच्या येतोय, उद्या काय सईच्या सोबत, आज काय ह्याचा प्रोजेक्ट, उद्या काय ते, हे सगळं करत तुम्ही बसता, मग या नवऱ्याला वेळ कधी देणार? ते काही नाहीये, काहीही झालं तरी आज तुम्हाला मी सोडणारच नाही, असं म्हणत इकडे आता सागर बोलत असताना मुक्ता म्हणते, इथे सुटायचं कोणाला आहे? त्यावरती सागर म्हणतो, काय काय बोललात? यावरती मुक्ता आता म्हणते, इथे जायचं कोणाला आहे? त्यावरती सागर म्हणतो, काय बोललात, परत एकदा बोला. मुक्ता आता म्हणते, म्हणजे तुम्हाला समजत नाहीये का? मग सागर भलताच खुश होतो आणि मुक्ताच्या डोळ्यात पाहायला लागतो आणि मुक्ताला आपल्या जवळ खेचतो. दोघांचे छान रोमॅन्टिक क्षण चालू असतात. ज्या वेळेला दोघांचे रोमॅन्टिक क्षण चालू असतात त्यावेळेला सागर आता सांगत असतो, खरं तर कित्येक दिवस झाले तुम्ही माझ्याशी नीट बोलायला सुद्धा आला नाहीत, असं म्हणत तो आता मुक्ताला जवळ घेणार. तितक्यात आता आदित्य आणि सई यांच्या रूमच्या बाहेर दोघं जण तोपर्यंत त्यांच्या रूममधून स्केटिंग बाहेर येतात आणि त्या स्केटिंग बाहेर आल्यावरती आता इकडे आदित्यचं स्केट सागरच्या पायाला लागतं. त्यावरती दोघं जण चपापतात आणि दोघं जण चपापून या सगळ्यामध्ये आता विचार करायला लागतात की दरवेळेला या सगळ्यामध्ये मुलांचं चुकीचं काहीतरी वेळ आता साधतात. सागर म्हणतो, ह्यांना बरोबर समजतं की बाबाला थोडा मोकळा वेळ मिळालाय की झालं, या सगळ्यामध्ये आता यांची कारस्थानं सुरू, असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच सागर म्हणायला लागतो, काय झालं? तितक्यात आदित्य बाहेर येतो. मुक्ता थोडीशी लांब जाते. आधी बाहेर येतो आणि आधी बाहेर येऊन आता आपले स्केट्स घेऊन जातो. त्यावेळेला इकडे आता सागर त्याच्याकडे पाहत बसतो. मग आता आदित्य गेल्यावरती मुक्ता एका साईडला येते. सागर तिच्या मागून येतो. मागून आल्यावरती मग आता तो मुक्ताला मिठी मारतो. त्यावेळेला मुक्ता आता म्हणते, सागर काय चाललंय तुमचं? म्हणजे आता प्रत्येक वेळेला हा बालिशपणा करणं गरजेचं आहे का? असं म्हणत मुक्ता सागरवरती चांगलीच चिडते आणि या सगळ्यामध्ये सागरला कळतच नाही की आपली काय चुकी झाली म्हणून आपण या सगळ्यामध्ये अशी काय चुकी केली. यावरती मग आता सागर तिच्याकडे पाहायला लागतो आणि सागर सांगायला लागतो, काय झालं मुक्ता? मुक्ता म्हणते, दरवेळेच आहे तुमचं हे, प्रत्येक वेळेला असंच काहीतरी करता. असं म्हणत सागरवरती मुक्ता अचानकपणे का चिडली हे त्यालाच कळत नाही आणि तो या सगळ्यामध्ये सॉरी असं म्हणत तिकडून निघून जातो. मग त्याच वेळेला सागरचा पडलेला चेहरा आता मुक्ता पाहते आणि ती विचार करायला लागते, नाही नाही, काहीतरी आपण चुकीचं बोललोय किंवा या सगळ्यामध्ये आता आपण चुकीचं वागलोय. आणि म्हणून आता लगेचच इकडे मुक्ता सांगायला येते आणि त्यावेळेला मुक्ता आता सागरकडे येते. सागर ऑकवर्ड झालेला असतो. मुक्ताचं वागणं त्याला थोडंसं कुठेतरी खटकलेलं असतं आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तो विचार करत असताना इकडे आता मुक्ता येते आणि त्याचा राग काढण्यासाठी त्याच्या गालावरती छानपैकी किस करते. सागर या सगळ्यामध्ये पाहतच बसतो, नक्की आता हे सगळं काय घडतंय आणि हे त्याला काहीच कळत नसतं. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे सागरला अचानकपणे मुक्ताने किस केल्यामुळे तो थोडासा गडबडतो आणि खूप खुश पण झालेला असतो. हे सगळं चालू असताना मुक्ता त्याला किस देऊन तिकडून निघून जाते. सागर एकदम अचानकपणे मिळालेलं सरप्राईज सहनच करू शकत नसतो. इकडे तोपर्यंत आता हर्ष सांगत असतो, सावनी तू हरलेस, काही उपयोग नाहीये, काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तुला पूर्णपणे आता त्या सावनीने हरवलेलं आहे. सावनीने म्हणजे तुला आता मुक्ताने हरवलेलं आहे. कारण बघ ना, तुझा आदित्य स्वतः तुझ्याकडे येण्यासाठी नकार देतोय, सई तुझ्याकडे येण्यासाठी नकार देते, काहीही उपयोग नाहीये, दोघं जण तिच्याचकडे राहणार. यावरती सावनी म्हणते, तुला माहीत नाहीये ही सावनी काय चीज आहे ती, आता ही सावनी काय करते ते बघ. म्हणजे माझा आदित्य जर माझ्याकडे राहायला तयार नाही ना झाला तर नाव बदलून टाकेन मी, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता बोलायला लागते. त्यावरती तो म्हणतो, तू करणार तरी काय आहेस? यावरती सांगते, मी सांगते ना मी काय करते ते. आणि मग आता सावनी इकडे आजारी पडण्याची ॲक्टिंग करायला लागते आणि त्यानंतर मग आजारी पडण्याची ॲक्टिंग केल्यावरती इकडे हर्ष फोन करतो आणि हर्ष फोन करून आता इकडे सांगायला लागतो की आदित्य तुझी आई आजारी पडलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता आदित्यला कुठेतरी आपल्या आईबद्दल कितीही झालं तरीसुद्धा प्रेम हे वाटतच असतं. त्यामुळे आदित्य तो मम्मा मम्मा काय झालं असं म्हणत तो आता विचारपूस करायला लागतो. त्यावेळेला ती सांगते, बाळा तुला बरेच दिवस पाहिलं नाही ना, म्हणून मला खूप त्रास होत होता. तू आत्ता आलायस ना, आत्ता मला बरं वाटेल, पण तू लगेचच मला सोडून जाणार नाहीस ना? त्यावरती आदित्य म्हणतो, नाही मम्मा, मी तुला भेटायला आलोय ना, मी तुला सोडून का बरं जाईन? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सावनी, तू थांब हं माझ्यासोबत. असं म्हणत असताना तिकडे आता अजून आदित्य का नाही आला, आदित्य का नाही आला ही चिंता आता इकडे घरच्यांना सगळ्यांना सतावत असते. आणि त्यानंतर आदित्यला बघायला मग सागर तिकडे येतो. सागर ज्या वेळेला तिथे येतो त्यावेळेला तो आदित्यला थोडासा ओरडतो आणि तो आदित्यला बोलायला लागतो की या सगळ्यामध्ये आता तू मला न सांगता कसा काय आलास, घरात कुणालाही सांगितलं नाहीस आणि अचानकपणे इकडे आलास, असं असतं का? घरच्यांना सांगितल्याशिवाय इकडे कसा काय तू आलास? यावरती आदित्य म्हणतो, पप्पा अहो त्याचं काय झालं, मला हर्ष अंकलनी सांगितलं की या सगळ्यामध्ये मम्मा आजारी आहे आणि म्हणून मी तिला भेटायला आलो. यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, म्हणून मी मम्माला भेटायला इकडे आलो होतो. हे म्हटल्यावरती इकडे आता सावनी नंतर मुक्ताला सांगते, तुला काय वाटलं आणि या सगळ्यामध्ये आता माझा आदित्य माझी साथ सोडेल का? ते काही नाहीये, जन्म दिलाय मी त्याला, तो माझी साथ कशी सोडू शकतो? त्यामुळे मुक्ता तू हरलेली आहेस असं म्हणत आदित्य बाहेर गेल्यावरती ती मुक्ताला आता धमकी द्यायला लागते. पण त्याच वेळेला मुक्ता आता आदीला सांगते, आदी बाळा तू मम्माला भेटलास ना, चल आता आपण इकडून जाऊया. त्यावरती आधी सांगायला लागतो आता इकडे नाही, मी खरं तर आता मम्माला सोडून येऊ शकत नाहीये, सध्या मम्माला माझी गरज आहे आणि या सगळ्यामध्ये मी मम्माला नाही सोडू शकत. यावरती आता इकडे सागरला थोडासा धक्का बसतो. तो म्हणतो, असं काय करतोयस, तू घरी चल ना. त्यावरती तो सांगतो, नाही सध्या मम्माला माझी गरज आहे. म्हणजे मम्माने कितीही फटकारलं तरी आधीच्या मनामध्ये मम्माविषयी प्रेम असतं आणि त्याचाच गैरफायदा आता या सगळ्यामध्ये घेत असते ती म्हणजे सावनी. आता या सगळ्यामध्ये मुक्ता कशी रिॲक्ट करणार, आदित्यला समजून घेऊन सावनीचा घाणेरडा चेहरा त्याच्यासमोर कशी आणणार आणि हे सगळं येणाऱ्या भागात.